नमस्कार, मी Sagar Shinde, U S K Agro Sciences कंपनीचा कृषी प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कराड तालुक्यातील तळबीड या गावामध्ये. काय आता ह्या ठिकाणी वातावरण खूप खराब आहे आणि तरी शेतकरी लोकांनी टोमॅटोचे पीक केलेलं आहे. तर टोमॅटोला ह्या वातावरणामध्ये जास्तीत जास्त करप्यासारख्या रोगापासून खूप अडचण आहे. तर त्या रोगावरती रामबाण उपाय म्हणून यू एस के ॲग्रो सायन्सचे रामबाण हे प्रोडक्ट दोन मिली प्रति लिटर पाण्यातून घेतलं आणि ह्याच्यासोबत जर तुम्ही अँटीबायोटिक घेतलं तर रिझल्ट एकदम अं, भारी भेटतात तुम्हाला. आज ह्या शेतकरी मित्रांनी ह्याच्या आधी एक स्प्रे घेतलेला आहे आणि आज तुम्ही बघताय पाऊस चालू आहे. तर आता पाऊस उगवल्यानंतर परत एकदा हे हात घेणार आहेत आणि तुम्ही प्लॉट बघू शकताय, कुठल्याही पानावरती कसलाही करप्याचा स्पॉट नाहीये. तर त्या शेतकऱ्यांना रिझल्ट आले, त्यामुळे त्यांनी डबल हात घेत आहेत. आणि दुसरे विशेष म्हणजे पाऊस पडत असल्यामुळे बऱ्या बऱ्याचशा भागामध्ये मुळीचं कार्य थांबवून मूळकूज होण्याचे चान्सेस जादा आहेत. तर त्याच्यापासून अटकाव घेण्यासाठी तुम्ही ड्रिपमधून एकरी एक लिटर जर रामबाण सोडलं तर तुमच्या मुळी मुळी कसलीही कूज मूळकूज होत नाही आणि डॅमेज होत नाही, तुमचा अपटेक चालू राहते, त्यामुळे प्लॉटचं उत्पादन चांगलं भेटेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी यू एस के ॲग्रो सायन्सचं रामबाण जो काय प्रोडक्ट आहे ते अं, ह्या बदलत्या वातावरणामध्ये वापरावा अशी विनंती.